शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मापायी प्राण घेतले हाती, देव देश अन धर्मापायी प्राण घेतले हाती. असं कधी काळी म्हणणाऱ्या या भारत देशाची तरुण युवा पिढी आजकाल बाई करत झापूक झुपूक झाली आहे. मैदानातील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत chatting, video calling, WhatsApp, Facebook अशा मोबाईलच्या मोहजालातच त्यांचा वेळ संपून जातोय. मग तुम्ही म्हणाल काय बडबड करतोय हा, याचा काय संबंध आहे योग आणि आरोग्याशी? तर याचा निश्चितच संबंध आहे योग आणि आरोग्याशी. मैदानात खेळ मैदानात खेळल्यामुळे आपली कसरत होते आणि पुस्तकं वाचल्यामुळे आपल्या तोंडांचा व्यायाम होतो. तर नमस्कार उपस्थित परीक्षक, निरीक्षक आणि श्रोते हो, आजचा माझा विषय आहे योग आणि आरोग्य. मित्र हो, भगवद्गीतेत म्हटलंय, the yoga is the journey for the self, through the self, to the self. पण हे वाक्य कुठे लागू पडतंय? कारण जर गेल्या वीस तीस वर्षा अगोदरची परिस्थिती आपण पाहिली तर एक आई आपल्या मुलाला मैदानावरून घरात ओढत आणायची की बाबा बास झालं तुझं खेळणं, पण आता अभ्यास कर. पण जर आजची परिस्थिती आपण पाहिली तर तीच आई त्या मुलासमोर हात जोडून विनंत्या करते की तू अभ्यास नको करू, पण तो हातातला मोबाईल ठेव आणि बाहेर खेळायला जा. अशी परिस अशी परिस्थिती आज आपल्या देशात उद्भवली आहे. बरेचसे आई वडील आपल्या मुलांना सांगत असतात, तू व्यायामशाळेत जा, तू योगासनं कर, तू व्यायाम कर, तू जिम कर, तू बॉडी बनव. पण मुलगा काय म्हणतो, सगळं काही करतो पण प्रोटीनची पावडर आणून द्या. बरं आहे, एकीकडे व्यायाम करतोय, योगासने करतोय, जिम करतोय, व्यायामशाळेत जातोय, प्रोटीनची पावडर खातोय आणि परत संध्याकाळी येऊन तोच पिझ्झा खातोय, तोच बर्गर खातोय, तोच वडापाव खातोय, तोच पाणीपुरी खातोय. अशाने कसं राहणार आपलं निरोगी आरोग्य? तर सशक्त व्यायाम, सदृढ आहार आणि योग्य प्रमाणात योग्य प्रकारची केलेली योगासने म्हणजे निरोगी आरोग्य होय. आज बऱ्याच युवकांना, तरुण पिढीला विचारलं की बाबा तुझं दैवत कोण, तू कुणाला मानतोस, तर ते आदराने नाव घेतात छत्रपती शिवाजी महाराज आणि आम्ही त्यांचे मावळे आहोत, असं बऱ्याच जणांचं उत्तर असतं. पण हे शिवरायांचे मावळे? अहो, त्या काळातले शिवरायांचे मावळे सकाळी लवकर उठे, व्यायाम करे आणि थेट मोहिमेवर सुटे. आणि हे आजच्या काळातले शिवरायांचे मावळे सकाळी उशिरा उठे, खा खा खाये आणि त्यामुळे फक्त पोट सुटे. अशामुळे कसं राहणार आपलं निरोगी आरोग्य? मित्र हो, योग हा जीव आणि ईश्वर यांचा संयोग आहे. योग हा फक्त शरीराशी निगडीत नाही, तर योग हा बऱ्याच प्रमाणात आपल्या मनाशीही निगडीत आहे.
मला तर आता असं वाटायला लागलंय की योगासनांची आणि योगाची आणि निरोगी आरोग्याची खरी जाणीव ही आजच्या युवा पिढीला नाही तर आजच्या वृद्ध पिढीला आहे. अहो, कोण सकाळ सकाळी योगासने करत असतं, कोण सकाळ सकाळी व्यायाम करत असतं, कोण सकाळ सकाळी मॉर्निंग वॉक करत असतं, कोण सकाळ सकाळी प्राणायाम करत असतं. मग कसं म्हणता येईल की या युवा पिढीला योग आणि आरोग्याची जाणीव आहे? मग तुम्ही म्हणाल मी यो युवा पिढीबद्दलच का बोलतोय? तर आज जर आपल्या देशातली युवा पिढी ही सदृढ असेल, सशक्त असेल, तर ती पुढे जाऊन आपल्या भारत देशाचे भविष्य सशक्त ठेवू शकते. योग हा एकच चांगला मार्ग आहे ज्यामुळे आपले शरीर, आपलं मन निरोगी राहू शकतं. बऱ्याच तरुणांना योग आणि योगासने हे रोजच्या जीवनात उपयोगी पडू शकतात. आजच्या तरुणांना नैराश्य दूर करण्यासाठी योगासनांचा वापर चांगल्या प्रमाणात करता येईल असं मला वाटतं. बदल बदलत्या जीवनशैलीत, नोकरी आणि या दगदगीच्या जीवनात योगासनं आपल्याला कुठेतरी कामी येतील असं मला वाटतं. आपल्या भारत देशात सुरू झालेली योग परंपरा संपूर्ण जगभरात पसरली आहे, पण आपल्या देशातले व्यक्ती ते कुठेतरी संपवत चाललेले आहेत अशी खंत मनात निर्मात होते निर्माण होते. पण पुढे जाऊन योगासनांचा आणि योगांचा, प्राणायामांचा वापर आपल्या या भारत देशात योग्य प्रमाणात केला जाईल अशी आशा बाळगतो. कारण योगासनं आणि योग या विषयावर स्वामी विवेकांसारख्या स्वामी विवेकानंदांसारख्या थोर थोर पुरुषाने, थोर व्यक्तीने असं म्हटलं आहे की प्रयत्नांमुळे योगा येतो, प्रयत्नांमुळे योगा येतो आणि योगांमु योगामुळे प्रेम मिळतं, योगामुळे प्रेम मिळतं आणि त्याच प्रेमामुळे आपल्या या मनाला निर्मळ आनंद मिळतो आणि त्याच प्रेमामुळे आपल्या मनाला निर्मळ आनंद मिळतो. धन्यवाद.